नमस्कार मित्रांनो, Swayambhu Productionच्या या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजपर्यंत आपण सर्वांनी आमच्या चॅनेलला भरभरून दाद दिली आणि सबस्क्राईब करून आम्हाला मानाचं स्थान दिलं, त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जरी अजूनपर्यंत कुणी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया आता करू शकता. त्याचबरोबर आमचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आवडला तर नक्की शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आजपर्यंत आम्ही संभाजी महाराजांविषयी त्याचबरोबर शिवरायांविषयी आम्ही वेगवेगळे व्हिडिओ आपणासमोर आणले. त्यातीलच शिवाजी महाराजांचा हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. हा शिवराज्याभिषेक काळाच्या वेळेचा हा व्हिडिओ आहे. शिवराज्याभिषेक होत असताना तो कशा पद्धतीने साजरा झाला, अनेक मातब्बर लोकांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं, चार हजार राजांना बोलवलं होतं. अशा ह्या शिवराज्याभिषेकाच्या वेळेस महाराज गहिवरले होते. अहो, बत्तीस मणाचं सोनं असलेलं सोन्याचा सिंहासन तयार झाला होता. आज त्या सिंहासनाची जर किंमत आपण काढली तर अठरा हजार करोड रुपये होऊ शकते. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय, तर बत्तीस मण म्हणजेच काय, एका मणामध्ये चाळीस किलो सोनं असतं. असं चाळीस गुणिले बत्तीस केलं तर किती होईल बघा. असं हे बत्तीस मणाचं सोन्याचं सिंहासन, त्यामध्ये हिरे, त्याचबरोबर पाचू, माणिक, मोती अशा वेगवेगळ्या रूपकाने ते सजलेलं बत्तीस मणाचं हे सोन्याचं सिंहासन सम शिवाजी महाराजांची वाट पाहत होतं आणि तो दिवस उजाडला. शिवराज्याभिषेक तख्ता तख्तारूढ व्हावे म्हणून तख्त सुवर्णाचे बत्तीस मणाचे सिद्ध करविले. नवरत्ने आणि त्याचबरोबर अमोलिक जितकी कोशात होती त्यामध्ये शोध करून मोठी मोलाची रत्नी तख्तास जडाव केली. जडित सिंहासन सिद्ध केलं. रायरीचे नाव रायगड म्हणून ठेविले. तख्तास स्थळ तोच गड नेमिला. गडावरी तख्ती बसवलं असे केले. सप्तमहानदियांचे उदके व थोर थोर नदियांची उदके व समुद्राची की उदके, तीर्थक्षेत्र नामांकित तेथील तीर्थके आणली. सुवर्णाचे कलश केले व सुवर्णाचे तांबे केले. आठ कलश व आठ तांबे यांनी अष्टप्रधानांनी राजियास अभिषेक करावा असा निश्चय करून सुदित पाहून मुहूर्त पाहिला. शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव ज्येष्ठ मासी शुद्ध तेरा या शुभ मुहूर्तावर पहिला साडेचार हजार राजांना निमंत्रणे गेली. रायगडावर साडेचार हजार राजे जमले. गागाभट्टांनी पवित्र सप्तनद्यांचे पाणी आणले. राजे ब्रह्ममुहूर्तावर उठले, म्हणजेच पहाटे स्नान केलं, शिवाई मातेला अभिषेक केला आणि जिजाऊ मातेचं दर्शन घेतलं. कवड्यांच्या माळा घातल्या, जिरोटोप डोक्यावर घातला, भवानी तलवार कमरेला जोडली आणि राजे गड फिरू लागले. राजे सभागृहात आल्याबरोबर साडेचार हजार राजांनी मानवंदना दिली. तुतारींचा जयघोष झाला. बत्तीस मणाचे सिंहासन वर ठेवलेले होते. त्याला तीन पायऱ्या होत्या. पहिल्या पायरीवर पाऊल ठेवल्यावर राजांचे हृदय हेलावले. राजांच्या डोळ्यात अश्रू भरून आले आणि चटकन आठवण आली. राजे तख्ख लगेच उठले. चालतील पण लाखांचा पोशिंदा गेला आणि या पोशिंदांच्या जीवावर आम्ही राज्य केलं. शिवा न्हावी कितीही जन्माला येतील, शिवा काशी जन्माला येतील, परंतु रयतेचा राजा शिवाजी राजा पुन्हा जन्माला येणे नाही. राजे राजांच्या डोळ्यात अश्रू गळाले. राजांनी दुसऱ्या पायरीवर पाय ठेवला आणि आठवण आली, राजे तुम्ही सुखरूप विशालगडावर जावा आणि तोफांची सलामी द्यावी. तोपर्यंत कान पाच तोफांची सलामी ऐकत नाही तोपर्यंत हा बाजी प्रभू देशपांडे हा देह ठेवणार नाही. जा राजे, जा तुम्ही. राजांच्या उजव्या डोळ्यातून अश्रू गळायला सुरुवात झाली. तिसऱ्या पायरीवर पाऊल ठेवल्याबरोबर आठवण आली, राजे आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. जाणून वाचून आलो ना राजे, तर लेकराचं लगीन करीन. अहो जगलो वाचलं तर लेकराचं लगीन करीन, नाही तर मायबाप समजून तुम्हीच लग्न करून टाकावं. राजे ढळाढळा रडू लागले. साडेचार हजार राजांच्या समोर शिवाजी महाराज अश्रू ढाळत होते. प्रत्येकाला कोणालाही कळत नव्हतं की काय झालं. आज आनंदाचा दिवस. अनाथ झालेल्या हिंदूंना बाप भेटणार, मराठी मातीला नवरा भेटणार, अहो शिवाजी राजा होणार आणि राजांच्या डोळ्यातून अश्रू. तोच तिथे उभ्या असलेल्या एका वडीलधाऱ्या व्यक्तीला राजांनी आवाज दिला. मदारी काका जवळ आले आणि विचारले, राजा आज आनंदाचा दिवस आणि तू रडतोस? त्यावर राजे म्हणाले, काका ज्यांच्या माळा सिंहासनाला मिळाल्या तेच पाहायला राहिले नाहीत.
कोणत्या तोंडानं या सिंहासनावर बसू? सांगा काका, कोणत्या तोंडानं बसू? हे सिंहासन टोचेल मला, यातून उतराई होण्यासाठी काहीतरी मार्ग सांगा. या गेलेल्यांचे पाईक म्हणून तुम्ही काहीतरी मागा, माझ्याकडनं काहीतरी मागा. यावर मदारी काकांनी सांगितले, राजा, अरे ते गेले त्यांनी काही मागितलं नाही. अरे राजा, ते गेले त्यांनी काही मागितलं नाही, माझ्यासारख्याने काय मागावं? राजे म्हणाले, काहीतरी मागा काका, म्हणजे मला उतराई होता येईल. यावर मदारी काका म्हणतात, हे असेच म्हणतो, हे असेच म्हणतो ना शिवबा, तर एकच दे, या बत्तीस मणाच्या सिंहासनाची चादर बदलण्याचे काम राजे या गरीबाला दे, मला दुसरं काही नको. असा हा मदारी काका शिवाजी महाराज गेल्यानंतर सुद्धा संभाजी राजांपर्यंत त्या सिंहासनावर संभाजीराजे सुद्धा बसले, तेव्हा सुद्धा मदारी काकांनी चादर बदलण्याचे काम शेवटच्या क्षणापर्यंत केले. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका, तसेच सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.